नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pawan Agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मण काळे. आज आपण हळद पिकाविषयी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पूर्ण टोटल नियोजन पाहणार आहे. त्याच्या उत्पादन वाढीचे काही टिप्स, काही सूत्र जे आहे त्याविषयी मी तुम्हाला आज सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्याच्यामुळं शक्यतो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून काही शेवटला सुद्धा अतिशय उपयुक्त माहिती आपली या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देणार आहे. तर निश्चित तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, अद्रकीचं जसं बेण्याची निवड आणि जमिनीची निवड, त्याच्यानंतर खताचं नियोजन, या सगळ्या गोष्टी असतात, तसंच अगदी सेम हळदीमध्ये असतं. दोन्हीत फरक एकच आहे की अद्रकचा कंदा वरती वाढत येतो आणि हळदीचा कंदा हा खाली जमिनीत वाढत जातो. त्याच्यामुळं अद्रक पिकाच्या तुलनेमध्ये जर भरीचा विचार केला तर हळद पिकासाठी थोडीशी कमी जरी भर असली तरी चालतं, परंतु एक ते दोन भर आपल्याला या ठिकाणी निश्चित द्यायचे आहे, जेणेकरून कंदा आपला उघडा पडणार नाही. मित्रांनो, जमिनीच्या निवडबद्दल जर विचार केला तर अद्रक प्रमाणेच हळदीला सुद्धा खूप अशी काळी किंवा पाणी तुंबल थांबल एखाद्या कोपऱ्यामध्ये अशी जमीन आपल्याला बिलकुल या ठिकाणी निवडायची नाही आहे. जरी आता लागवड होऊन काही दिवस झाले तर तुमचं म्हणणं तरी पण हे एवढं का सांगताय, तर हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बरेच दिवस शेतकरी पाहतील, तुम्हाला देखील ह्या वर्षी काय काय आपल्या चुका झालेल्या आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात येईल. म्हणून मी अगदी डिटेलमध्ये व्यवस्थित सुरुवातीचे काही पॉईंट्स मी एकदम शॉर्टमध्ये सांगणार आहे, पण आता जे सध्याचं वय हळदीचं आहे, इथून पुढचं काय काय नियोजन आपलं करायचं आहे त्याच्याबद्दल सुद्धा अगदी आपण सविस्तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जमिनीची निवड करायची, चांगली खोल नांगरून मोगडा किंवा आपण त्याला कुळवणी म्हणतो, जे दाताचे तर ट्रॅक्टरच्या साहाय्याने एक दोन वेळेस त्याला हलवून घ्यायचं एक एक महिन्याच्या अंतराने नांगरट झाल्याच्या नंतर, जेणेकरून चांगली आपली जमीन तापल आणि जमीन चांगली तापल्यामुळं निश्चितच जे बुरशी किंवा किडे किंवा काही जे असतात ते अंडी अळी कोश, तर त्याचा त्या ठिकाणी नायनाट होऊन आपल्या पुढं पिकाला जो रोगाचा प्रादुर्भाव होतो तो होणार नाही. त्याच्यानंतर बिन बेणं आपल्याला चांगलं रसरशीत आणि निरोगी असं घ्यायचं आहे, जेणेकरून मागच्या वर्षी जर कंदकूज वगैरे आलेली असेल तर तशा प्रकारचं बेणं आपल्याला हळद पिकाचं बिलकुल ठेवायचं नाही, ते सुद्धा एक महत्त्वाचं तुम्ही लक्षात घ्या. मित्रांनो, शेणखत हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. आपण काय करतो, उकिरड्यातून किंवा खड्ड्यातून जिथं कुठं शेणखत टाकलेलं आहे ते तसंच तसं नेऊन शेतामध्ये टाकतो आणि त्याच्यातून सुद्धा खूप बुरशीचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी होतो, किंवा कच्चं शेणखत असल्यामुळं ज्या पद्धतीनं पिकाला उपयुक्त पाहिजे तेवढं उपयुक्त ते राहत नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला साधारण एक महिनाभर अगोदर त्याला उकिरड्यातून बाजूला काढून त्याच्यावर डिकम्पोस्टिंग कल्चर जे येतं डिकम्पोजर म्हणून, तर त्याचा थोडासा वापर करायचा.
डिकम्पोजर तुम्ही यूट्यूबवरती जर टाकलं तर तुम्हाला त्याच्याबद्दल सविस्तर माहिती मिळेल, वापरण्याची पद्धत आणि सगळं काही तुम्हाला ते बघायला मिळेल. तर ते आपल्याला प्रोसेस करून आणि अगदी चहापत्तीसारखं कुजलेलं जे शेणखत आहे तेच आपल्याला ह्या आपल्या हळद पिकासाठी वापरायचं आहे. एकरी साधारण फळी लावून म्हणजे डबल ट्रॉली जे येते ते आपल्याला साधारण चार ते पाच ट्रॅक्टर हे बेडवरती जर टाकले तर आणखी चांगलं, बेडवरती टाकून आणि आपल्याला त्या ठिकाणी रोटावेटर मारून घ्यायचं आहे. मित्रांनो, हे झालं आता शेणखत. आता बेड किती फुटाचे पाडायचे तो सुद्धा एक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये असतो. एक लक्षात घ्या, तुमची काळी कसदार जर जमीन असेल, खूप काळी खोल, तर अशा जमिनीमध्ये आपल्याला पाच फुटाचा बेड घ्यायचा आहे. पण जर तुमची जमीन ही हलकी मध्यम मुरमाड अशा टाईपची असेल तर साडेचार फुटाचा बेड हा आपल्याला पुरेसा होतो. खूप जर आपण छोटा बेड जर केला तर आपण जे काय पॉवर टिलर किंवा बैलाच्या साहाय्याने चालणारे जे अवजार आहे ते आणताना आपल्याला त्या ठिकाणी कंद ओरबडल्यासारखा किंवा ओढल्यासारखा किंवा तिथली माती साईडची जी ती निघून त्या ठिकाणी कंद पसरायला थोडासा अडथळा निर्माण होऊ शकतो. तर त्याच्यामुळे आपण साडेचार फुटापेक्षा कमी शक्यतो बेड घेऊ नका. खूपच जर खोल असेल तर पाच फुटाचा किंवा जास्त काळी कसदार जमीन असेल तर पाच फुटाचा बेड घ्या. पाच फुटाचा बेड घेण्याचं कारण हे की आपल्याला थोडीशी त्या ठिकाणी उंची जास्त ठेवावी लागते. ज्यावेळेस आपण उंची जास्त ठेवतो त्यावेळेस वरच्या टॉपवरती पाहिजे तेवढी रुंदी आपल्याला मिळत नाही, म्हणून एक अर्धा फूट आपल्याला त्या ठिकाणी रुंदी थोडीशी बेडची जास्त घ्यायची. याच्यानंतर मित्रांनो लागवडीची जी जो कालावधी तो तर अगदी अद्रक पिकाच्या आणि हळद पिकाचा सेम. तुमच्याकडे जर पाणी असेल तर तुम्ही मे मध्ये लागवड करू शकता, एक मे पासून पुढं. पाणी नसेल तर पंधरा जून पर्यंत, काही शेतकरी तीस जून पर्यंत सुद्धा याची लागवड करू शकतात, त्याला काही अडचण येत नाही. ज्यांच्याकडे पाणी नाही, पाऊस खूप उशीर झाला तर अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला तीस जून पर्यंत सुद्धा याची लागवड करता येते. आणि ज्यांच्याकडे पाणी त्यांनी एक मेला याची लागवड करायची. आता लागवडीची पद्धत बघा, बेडवरती आपल्याला जर मे मध्ये आपण लागवड करत असाल तर ड्रीपद्वारे आपल्याला चांगलं बेड पूर्णपणे भिजवून घ्यायचं आहे आणि बेड भिजल्याच्या नंतर त्याच्यावरती दोन रेगोळे उडून बैलाच्या साहाय्यानं आऊत आमच्याकडे मिळतं, तुमच्याकडं त्या पद्धतीचं असतं की नाही ते तुमच्या सोयीनुसार, परंतु एक नऊ ते बारा इंचाच्या दरम्यान आपल्याला दोन नाल्या ज्याची खोली साधारण पाच इंचापर्यंत राहील, चार ते पाच इंच अशा पद्धतीने आपल्याला ओढून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला लागवड करायची. एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि एक ह्युमिक ॲसिड किंवा गावचो सारख्या जे बीज प्रक्रियेसारखे औषध आपल्याला मिळतात त्याच्यामध्ये आपल्याला बुडून बेणं लावायचं आहे.
दोन रेगोळ्या ओढल्याच्या नंतर अगोदर बेड भिजून घ्यायचा, नंतर दोन रेगोळ्या ओढायच्या. त्याची खोली साधारण पाच इंचापर्यंत असली पाहिजे. अशा पद्धतीनं ओढल्याच्या नंतर बेणं आपलं बेणं प्रक्रिया करून औषधामध्ये बुडवून घेतल्याच्या नंतर बुडवल्यानंतर लगेच आपल्याला लागवड करायची. आता इथे ह्या वेळेस असं होतं की शेतकरी काय करतात की रेगोळ्या तर ओढून घेतात, परंतु दिवसभर मग ते खूप तापतं. सकाळी जर रेगोळ्या वाढल्या तर संध्याकाळी किंवा दुपारून त्याची लागवड केली जाते किंवा दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशीपर्यंत लागवड या ठिकाणी केली जाते. परंतु तिथं जर्मिनेशनला आपल्याला खूप मोठा प्रॉब्लेम या ठिकाणी येतो. तो हळद पिकात पण येतो आणि अद्रक पिकात सुद्धा येतो. बघा, लागवड करताना जर आपल्याला रिमझिम पाऊस जर चालू असला त्यावेळेस जर ओल्यामध्ये जर आपण लागवड केली तर ते बेड त्या ठिकाणी उमटून पडतात, ते लवकर त्याचं जर्मिनेशन होतं, लवकर उगतात. तर त्याच्यामुळं एक लक्षात घ्या की ताज्या तुम्हाला जर पाच बेड लावायचे तर लगेच पुढं पाच बेडच्या रेगोट्या ओढून नाल्या मारून आणि लगेच आपण पाठीमागं त्याची लागवड झाली पाहिजे, जेणेकरून जर्मिनेशन आपलं चांगल्या पद्धतीनं होईल. आता यावेळेस आपल्याला ज्यावेळेस आपण रेगोट्या ओढू त्याच्या अगोदर आपल्याला बेसल डोस टाकून घेणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. आता शेणखतामध्ये उन्हाळ्यामध्ये आपल्या बेडवरती पाच ट्रॅक्टर शेणखत टाकून डबल ट्रॉली म्हणजेच वरती फळी लावून ट्रॉली हे टाकल्याच्या नंतर रोटावेटरने मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा डबल आपलं बेड ओढून घ्यायचे. आणि ज्यावेळेस आपण लागवड करणार आहे त्यावेळेस आपल्याला रासायनिक खत टाकायचं आहे. रासायनिक खतामध्ये आपल्याला एन पी के तिन्ही पण जायला पाहिजे, नायट्रोजन कमी गेला तरी चालतो. सोप्या भाषेत जर सांगायचं तर दहा सव्वीस सव्वीसच्या दोन बॅग किंवा डी ए पीच्या दोन बॅग आणि म्युरेट ऑफ पोटॅश त्याची एक बॅग असं आपण मिक्स करायचं आहे. त्याच्यासोबत मायक्रोन्यूट्रिएंटची किट बावन्न त्रेपन्न पन्नास किलोची जी मिळते ती त्याच्यामध्ये मिक्स करून आणि आपल्याला ते बेडवरती टाकून आणि नंतर आपल्याला दोन रेगोट्या वाढायचे, जेणेकरून ते खत सुद्धा त्या पोटात राहील आणि मिक्स होईल, जेणेकरून कंदाकडे डायरेक्ट जाणार नाही. अनेक शेतकरी रेगोट्या वाढल्याच्या नंतर याच्यामध्ये रासायनिक खत टाकतात त्या रेगोट्यामुळे आणि त्याच्यामुळे कंद कुजण्याचे जे चान्सेस आहे ते वाढून जातात. त्याच्यामुळे आपण अगोदर बेडवरती शेणखत आपलं रासायनिक खत टाकून आणि नंतरच रेगोट्या वाढायचे आणि मग मात्र आपल्याला कंद ठेवून आणि त्या ठिकाणी लागवड करायची. आता मित्रांनो याच्यामध्ये दोन कंदाचं जे अंतर आहे तर ते दोन कंदाचं अंतर आपल्याला साधारण सहा ते नऊ इंचापर्यंत या ठिकाणी ठेवायचं आहे. सहा ते नऊ इंच जर अंतर ठेवलं, काही शेतकऱ्यांचं जर कमजोर बेणं असेल, छोटा असेल तर ते सहा इंच ठेवू शकतात. जाड मोठे गट्टू जर असतील तर ते आपण नऊ इंचापर्यंत त्या ठिकाणी ठेवू शकतो. काही शेतकरी दहा क्विंटल लावतात, काही शेतकरी सात क्विंटल.
या ठिकाणी आपल्याला बेणं लावताना दिसतात. तर तुमच्या सोयीप्रमाणे त्याच्यात बेण्याची उपलब्धता या सोयीनुसार तुम्ही त्याचं अंतर थोडंफार कमी जास्त करू शकता. <clears throat> लागवड करताना तुम्हाला सांगितलं ज्याप्रमाणे त्याप्रमाणे आपल्याला लगेच माती या ठिकाणी झाकून घ्यायची, जेणेकरून बेणं तापणार नाही, जमीन जी रेगोट ओढलेली ती वाळणार नाही, त्याच्यामुळे आपलं जर्मिनेशन चांगलं व्हायला मदत होईल. लागवड झाल्या झाल्या जर उन्हाळ्यामध्ये लागवड असेल किंवा पाऊस नसेल तर लगेच आपल्याला ड्रिप त्याला नळ्या टाकून पाणी या ठिकाणी आपल्याला द्यायचंय. खूप पाणी तुमच्याकडे कमी असेल तर एका जी रेगोटी किंवा एक लाईन आहे त्या लाईनवरती नळी अगोदर टाकून तिथं एक अर्धा ते एक तास आपलं पाणी चालवायचं, नंतर दुसऱ्या साईडला नळी टाकून अर्धा ते एक तास आपलं पाणी चालवायचं. अर्धा ते एक तास याच्यासाठी, कारण आपण पहिले बेड भिजवलेले आहे आणि पाण्याची जर तुम्हाला उपलब्धता चांगली असेल तर सेंटरला नळी टाकून आपण मुबलक प्रमाणात जेवढं पाहिजे तेवढं पाणी या ठिकाणी आपण देऊ शकतो. मित्रांनो, आता याच्या पुढचा जो टप्पा येतो तो येतो गवताचा तणनाशक. या ठिकाणी आपल्याला तणनाशक जे तुमच्या भागामध्ये प्रयोग केलेले शेतकरी त्यांनी जे जे तणनाशक या पिकासाठी उगवणीपूर्वी वापरलेले तर ते तुम्ही या ठिकाणी फवारण्या करून घ्यायचे. अनेक शेतकरी आता वेगवेगळ्या तणनाशकांचा वापर करतात, परंतु तुमच्या भागामध्ये तुमच्या जमिनीला किंवा तुमच्या ज्या तणाचा प्रकार तुमच्या जमिनीमध्ये जो आहे त्या प्रकारानुसार तुम्ही त्या ठिकाणी तणनाशकाची फवारणी करायची उगवणीपूर्वी. त्यानंतर साधारण वीस एकवीस पंचवीस दिवस जो पावसाचा कालावधी तो आणि जमिनीचा प्रकार तसंच ओलावा आणि बेण्याची क्वालिटी याच्यावरती थोडंफार कमी जास्त असा वेळ त्या ठिकाणी लागतो आणि आपल्याला जर्मिनेशन हे पंधरा दिवसापासून पुढे सुरुवात व्हायला दिसून येते. तर त्या ठिकाणी आपल्याला जर्मिनेशन झाल्यानंतर आपल्याला तिथं ह्युमिक ॲसिड ह्या संजीवकामध्येच जे ह्युमिक ॲसिड येतं पोटॅशियम ह्युमेट अठ्ठ्याण्णव टक्के याचा आपल्याला ड्रिपमधून एकरी एक किलो पाचशे ग्रॅम ते एक किलो क्वालिटीनुसार त्याचा डोस असतो, तर तो आपल्याला देऊन घ्यायचं. आणि नंतर मात्र आपल्याला इथून पुढं ज्या वेळेस चांगले पूर्णपणे उगून एक एक फुटाचं किंवा नऊ नऊ इंचाचे आपली हळद होईल त्यावेळेस आपल्याला तिथून पुढं वॉटर सोल्युबल खताचा वापर या ठिकाणी चालू करायचा आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण बेसल डोस देतो तर बेसल डोस दिल्याच्या नंतर साधारण दीड ते दोन महिन्यानंतर आपल्याला किंवा दीड महिन्यानंतर सुद्धा तुम्ही दाणेदार जे पन्नास किलोचे खत आहे त्याचा सुद्धा आपल्याला वापर करायचा आहे समतोल प्रमाणामध्ये, ज्याच्यामध्ये नऊ चोवीस चोवीस दहा सव्वीस सव्वीस असे खतं जर घेतले तर आपल्याला याच्यामध्ये पोटॅश मिक्स करायची गरज लागत नाही आणि हे खतं तुम्ही निश्चित वापरू शकता. दुसऱ्या डोसमध्ये तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंट नाही वापरलं तरी चालतं. ज्यावेळेस तुम्हाला मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता वाटेल त्यावेळेस तुम्ही आपलं ड्रिपमधून मिक्स सल्फेटेड मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर करू शकता. तसंच आपल्याला पिवळसरपणा किंवा अशा काही गोष्टी जर दिसल्या तर आपण त्याच्यासाठी फवारणी सुद्धा करू शकतो. एक लक्षात घ्या, जाडसर हिरवगार पान, जाडसर हिरवगार आणि रुंद पान जर आपल्याला ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी हे सगळं नियोजन करणं अतिशय गरजेचं असतं. जाडसर हिरवगार आणि रुंद पान जर असेल तर शंभर टक्के उत्पादनामध्ये आपल्याला या ठिकाणी वाढच होणार आहे, तिथं उत्पादन आपल्याला कमी येणार नाही. आणि सगळा जो नियोजन या गोष्टीसाठीच आपल्याला करावं लागतं की रुंद पान असलं पाहिजे, जाडसर असलं पाहिजे आणि हिरवगार सुद्धा असलं पाहिजे. तर त्याच्यासाठी परिपूर्ण अन्नद्रव्याची सुद्धा या ठिकाणी आपल्याला गरज असते. ते जसं की जमिनीबद्दल मी सांगितले, जमीन आपण सशक्त करून घेण्यासाठी चांगली तापून शेणखत त्याच्यामध्ये देऊन आणि नंतर रासायनिक खत आपण वापरतो. आता याच्यामध्ये शिरा जर आपल्याला पिवळसर दिसत असतील पानाच्या तर झिंकची कमतरता या ठिकाणी असते. शेंड्यातले पानं आपल्याला जर पिवळसर दिसत असतील तर त्या ठिकाणी आपल्याला फेरसची कमतरता दिसते. खूप खुरटी वाढ होत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला फॉस्फरसयुक्त खतं सुद्धा कमतरता दिसते. आणि ओव्हरऑल जर थोडासा पिवळसरपणा आपल्याला जाणवत असेल तर त्यावेळेस आपल्याला मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आणि नायट्रोजन या गोष्टीची सुद्धा आपल्याला कमतरता या ठिकाणी दिसून येते. कमी प्रमाणात नायट्रोजन आपण जर दिला तर खूप चांगली वाढ या ठिकाणी आपल्याला होते. बघा, दोन ते तीन किलो एकरी जर आपण युरिया जर पंधरा ते वीस दिवसांनी जर दिला, ज्या वेळेस टेम्परेचर खूप आहे त्यावेळेस मात्र आपल्याला नायट्रोजनयुक्त खतं वापरायची नाही. पण ओव्हरऑल थंडी असताना किंवा पाऊस व्यवस्थित असताना दोन ते तीन किलो एकरी जर आपण युरिया वापरला तर त्याला कुठेही प्रॉब्लेम येत नाही. ज्यावेळेस आपण एकोणीसशे एकोणीस बारा एकसष्ट किंवा तेरा चाळीस तेरा खतं देतो त्यावेळेस आपल्याला त्या खतांमधून तिन्ही खतामधून नायट्रोजन जातो. त्याच्यामुळे त्यावेळेस आपल्याला चौदा अठ्ठेचाळीस झालं त्यावेळेस आपल्याला नायट्रोजनयुक्त खतं कोणते देण्याची गरज नाही, कारण त्या वॉटर सोल्युबल खतामधून आपल्याला नायट्रोजन पाहिजे त्या प्रमाणामध्ये पिकाला जातो. आता फवारणीमध्ये पुन्हा एक विषय येतो की फवारणीमध्ये आपण खतं फवारली पाहिजे ना, तर निश्चित आपण ड्रीपमधून जे खतं सोडतो ते प्रमाणशीर जर फवारणीमधून प्रत्येक फवारणीत जर घेतले तर त्याचा सुद्धा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फायदा दिसून येतो. याच्यामध्ये आपण चिलेटेड मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आणि N P K water soluble खते हे आपण निश्चित फवारणीतून घ्या. खूप जास्त प्रमाणात म्हणजे चार ते पाच प्रकारचे खतं आणि औषधं आणि बुरशीनाशकं एवढं मात्र मिक्स करू नका. कोणत्या तरी एक दोन औषधाचा रिझल्ट या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित दिसत नाही. कोणतं तरी औषध किंवा खत एखाद्या औषधाला किंवा खताला न्यूट्रल करून आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपल्याला रिझल्ट येणार नाही, तर त्याची एक काळजी घ्या की खूप जास्त प्रमाणात किंवा वेगवेगळ्या प्रकारचे खतं औषध आपण मिक्स या ठिकाणी करायची आहे. मित्रांनो, फवारणी करताना एक आणखी एक महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे स्प्रेडर किंवा स्टिकर सिलिकॉन बेस, याचा या ठिकाणी प्रत्येक फवारणीमध्ये आपला वापर करायचा आहे. तो जर आपण वापर केला तर आपल्या औषधाची बचत होते आणि पानावरती व्यवस्थित पसरून पानाच्या आतमध्ये औषध जाऊन आपल्या औषधामध्ये बचत होते. तसंच लगेच जरी पाऊस आला तरी त्याचं पानामध्ये ओढून घेण्याचं जे प्रमाण आहे ते फास्ट असल्यामुळं आपल्या पिकाला ते लगेच लागूसुद्धा त्या ठिकाणी होतं. मित्रांनो, रोगाविषयी जसं आपण किडीविषयी बोललो तसं रोगाविषयी सुद्धा आपण या ठिकाणी चर्चा करू की बघा, कंदकूज हा एक मेन जो रोग हळद पिकाला सुद्धा येतो, तर त्याचं सुद्धा कारण आहे की तुमचे निरोगी बेणं नसेल, तुमची जमीन निरोगी नसेल, तुमचं शेणखत चांगलं कुजलेलं नसेल आणि पाणी चा निचरा व्यवस्थित तुम्ही केलेला नसेल किंवा पाणी बाहेर व्यवस्थित काढून दिले नसेल तर यावेळेस हा प्रॉब्लेम आपल्या येतो. त्यासाठी मी सांगितल्या पद प्रमाणे तुम्हाला पाणी सुद्धा कोणत्याही भागात थांबणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. शेणखत सुद्धा चांगलं कुजून घ्यायचे आणि आपल्याला बेण्याची सुद्धा चांगल्या पद्धतीची निवड या ठिकाणी करायची. दुसरं करपा जे, तर करप्यासाठी आपल्याला चांगल्या चांगल्या बुरशीनाशकांची फवारणी या ठिकाणी घ्यावी लागते. आलटून पलटून चांगल्या चांगल्या ब्रँडेड बुरशीनाशकांची तुम्ही जर फवारणी घेतली आणि आळी ज्यावेळेस आपण पान उकलतो त्यावेळेस मध्ये कुठंतरी अशी कट झालेली लाईन आपल्याला हळदीच्या पानामध्ये दिसती, तर तसं जर जर तुम्हाला काही आढळत असेल तर त्यावेळेस या ठिकाणी आळीचा प्रादुर्भाव झालेला आहे तुम्ही लक्षात घ्या आणि आळी आणि एक बुरशीनाशक आलटून पलटून याच्या सुद्धा तुम्ही फवारणी या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, कंदकूज येऊ नये म्हणून याच्यासाठी आपल्याला जीवाणूंचा देखील खूप चांगला फायदा या ठिकाणी होतो आणि अतिशय स्वस्तात असणारे ट्रायकोडर्मा सोडोमोनास सारखे जीवाणू हे सुद्धा आपल्याला लागवडीपासून एक आठ दहा दिवसातच दर पंचवीस दिवसाच्या अंतरानं एकरी एक ते दोन लिटर प्रत्येकी या प्रमाणात आपल्याला नेहमी सोडायचे. तसंच हुमणीचं नियोजन करण्यासाठी सुद्धा येऊ नये म्हणून किंवा आल्यानंतर सुद्धा तुम्ही दिलं तर चांगलं आहे. तसंच ट्रायकोडर्मा सोडोमोनासचे सुद्धा कंदकूज नियंत्रण ठेवण्यासाठी खूप चांगले रिझल्ट या ठिकाणी दिसून येतात, तर त्याचा तुम्ही वापर करायचा. त्याप्रमाणे हुमणीचा जर प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये होऊ द्यायचा नसेल तर आपला मेटारायझम सारखे जीवाणू हे सुद्धा सुरुवातीच्याच काळात आपल्याला दोन ते तीन वेळेस द्यायचे, त्याच्याने सुद्धा खूप चांगला फायदा आपल्याला दिसून येईल. मुळीवर निमॅटोड किंवा गाठी आपण ज्याला म्हणतो त्या सुद्धा नियंत्रणात ठेवण्यासाठी किंवा येऊच नये याच्यासाठी आपल्याला पॅसिलोमायसिस सारख्या जीवाणूंचा सुद्धा वापर या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. अगदी स्वस्तात मिळणारे हे जीवाणू त्याचा निश्चित तुम्ही वापर करा. मित्रांनो, आपण जे काय खतं देतो किंवा इथून माग आपण मागच्या दहा वर्षापासून जे खतं देतोय आणि आमच्या आपल्या जमिनीमध्ये जर शेणखताचं प्रमाण कमी असेल किंवा ऑर्गॅनिक कार्बन ज्याला आपण म्हणतो ते कमी असेल तर जीवाणूंचं जे त्या जमिनीमध्ये जे सहवास आहे तो थोडासा कमी आपल्याला या ठिकाणी दिसतो आणि त्याच्यामुळे आपण जे काय पन्नास किलोचे खतं देतो ते पिकाला व्यवस्थित लागू होत नाही, ते फिक्स फॉर्ममध्ये जातात, कणाच्या स्वरूपात त्यांचं रूपांतर होतं आणि ते पिकाला उपलब्ध स्वरूपामध्ये राहत नाही. त्यावेळेस सुद्धा आपल्याला असं वाटतं की एवढे खतं देऊन आपलं पीक म्हणावं असं दिसत नाही. तर असं जर तुम्हाला जाणवत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही एन पी के बॅक्टेरियाचा निश्चित वापर करा. Azotobacter, Rhizobium, P S B आणि के एम बी ह्या जर जीवाणूंचा तुम्ही वापर केला तर निश्चित तुम्हाला जे खतं तुम्ही दिलेले त्या खतांचा पूर्ण अपटेक करण्यासाठी किंवा ते त्या कणांचं रूपांतर अवेलेबल फॉर्ममध्ये येऊन तुमच्या पिकाला ते खत लागू होण्यासाठी खूप मोठा फायदा या ठिकाणी फॉस्फरस आणि पोटॅशचे जीवाणू दिल्यानंतर होतो. तसंच हवेतील जो नत्र आहे तो ॲझोटोबॅक्टर आणि रायझोबियममुळं तुमच्या पिकाला उपलब्ध होतो. तर ह्या तिन्हींचा सुद्धा तुम्ही या ठिकाणी निश्चित उपयोग करा. मित्रांनो, जसं अद्रक पीक हे मी बोलल्याप्रमाणे वरती वाढत येतं आणि हळदीचं पीक थोडंसं खाली जातं, तर अद्रक पिकाच्या तुलनेमध्ये हळद पिकाला फारशी आपल्याला भर देण्याची गरज नाही, परंतु एक ते दोन वेळेस भर ही सुद्धा अतिशय गरजेची असते. ते एक ते दोन वेळेस भर सुद्धा निश्चित तुम्ही या ठिकाणी हळद पिकाला सुद्धा देणं गरजेचे आहे. आपण ड्रिपचे खतं सोडताना जर जमीन ओली असेल तर मात्र पंप खूप या ठिकाणी चालवायचा नाही, परंतु जमीन कोरडी असेल तर पूर्ण साधारण सहा इंच खोल आणि आजूबाजूला पसरेल या पद्धतीने पंप चालून आणि आपल्याला खतं द्यायचे, जे खतं सहा इंचापर्यंत पोहोचतील याच हिशोबाने आपल्याला खत द्यायचे, जेणेकरून आपले पैसे त्या ठिकाणी वाया जाणार नाही जे खतावरती खर्च केलेले ते. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही जर नियोजन केलं, दर आठ दहा दिवसाला पंधरा दिवसाला पिकाचं सिच्युएशन बघून खतं औषधांच्या फवारण्या केल्या आणि अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर तुमच्या उत्पादनामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ दिसून येते. तसंच मित्रांनो काही पी जी आरची सुद्धा या ठिकाणी आपल्याला गरज हळद पिकामध्ये वापरण्याची दिसून येत आहे. मागच्या पाच वर्षापासून जे शेतकरी आपलं जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट, हळद स्पेशल जम्बो आणि हळद स्पेशल स्टंप एक्सपर्ट जे वापरत आहे तर त्याचे रिझल्ट खूपच सुंदर असे या ठिकाणी शेतकऱ्यांना दिसून येत आहे. तर त्याचा सुद्धा तुम्ही वापर करा, ज्याच्याने पानं जाड, लांब, रुंद आणि हिरवेगार व्हायला खूप मोठी मदत होते स्प्रे घेतल्यानंतर स्टंप एक्सपर्टचा. आणि जम्बो जर तुम्ही ड्रिपमधून दिलं तर तुमच्या कंदाच्या कांडीची लांबी आणि जाडी खूप जबरदस्त अशी पाहायला या ठिकाणी आपल्याला याचा वापर केल्यानंतर पाहायला मिळते.
तसंच मित्रांनो, आपल्या कंपनीचे सगळ्या प्रकारचे ड्रिपचे खतं आणि सगळ्या प्रकारचे मायक्रोन्यूट्रिएंट देखील आहे. साधारण साठ ते सत्तर प्रकारचे प्रोडक्ट रेंज आपल्याकडे आहे. तुम्ही निश्चित आमच्या कंपनीशी संपर्क साधून आमच्या कॉल सेंटरला अठ्ठ्याण्णव साठ सत्याऐंशी त्रेसष्ट पंचवीस या क्रमांकावर कॉल करून तुम्ही हळद पिकाची माहिती घेऊ शकता आणि तुम्हाला जे काय प्रोडक्ट लागतील त्याची सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. तुमच्या कंदकूज असो, करपा असो, आळी असो किंवा इतर कुठल्याही प्रकारचा जर काही प्रॉब्लेम असेल तर निश्चित तुम्हाला या पवन ॲग्रोतर्फे सगळं मार्गदर्शन करण्यात येईल आणि प्रोडक्टसुद्धा तुम्हाला तुमच्या भागामध्ये दुकानदार सांगितले जातील. तर ज्या ठिकाणी दुकानावर अवेलेबल नाही आहे तशा ठिकाणी तुम्हाला घरपोच सुद्धा मिळवून देण्याचे आम्ही निश्चित नियोजन करू. याच्यानंतरचा पुढील व्हिडिओ हा कोणत्या टॉपिकवर घ्यायचा हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा आणि तुमच्या समस्या देखील कमेंटमध्ये निश्चित नोंदवा, जेणेकरून आम्ही त्याचे उत्तर देण्याचे प्रयत्न करू. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या आजूबाजूच्या हळद लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना नक्की पाठवा आणि आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ सुद्धा पाहायला मिळतील. धन्यवाद.